Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
अहमदनगर शहराचं नाव अहिल्यानगर करण्याचा राज्य मंत्रिमंडळानं निर्णय घेतलाय. तर पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचंही नाव बदलण्यात आलं असून आता या तालुक्याला राजगड असं नाव देण्यात आलंय. या निर्णयाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आनंद व्यक्त केलाय. उपमुख्यमंत्री कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय, राज्य सरकारचा हा निर्णय पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करणारा, त्यांचे विचार, कार्य, स्मृती पुढे घेऊन जाणारा, लोकप्रतिनिधींना चांगले कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे. या निर्णयानं अहमदनगर शहरवासियांची, जिल्हावासियांची, महाराष्ट्रातील तेरा कोटी नागरिकांची महत्त्वाची इच्छा पूर्ण झाली आहे. हा निर्णय होण्यात आमदार संग्राम जगताप, दत्तामामा भरणे, आशुतोष काळे, नितीन पवार या लोकप्रतिनिधींनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्या सर्वांचे तसेच समस्त महाराष्ट्रवासियांचे मी मनापासून अभिनंदन करतो, असेही अजित पवार पुढे म्हणाले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.